बघा, चहा पावडरचा भाव पंचवीस टक्क्यांनी वाढवला तर वापरात किती टक्के कपात करावी म्हणजे खर्चात वाढ होणार नाही? प्रश्न अगदी समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता एकमेव सूत्र असं, अंशस्थानी आर मांडा. इथं किती टक्के कपात हा शब्द, कपात म्हणजेच वापर किती कमी करावा, कमी हा शब्द. अशा पद्धतीची शब्दरचना असेल तर छेदस्थानी शंभर अधिक आर सूत्रासोबत गुणिला शंभर. पण किती टक्के जास्त हा शब्द असेल, किती टक्के वाढ हा शब्द असेल तर छेदस्थानी इथं अधिकच्या जागी फक्त वजा चिन्ह. ही एवढी एक गोष्ट लक्षात ठेवा. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब करा. आता दुसरा प्रश्न, या आरच्या ठिकाणी मांडायचं काय? प्रश्नामध्ये दर्शवलेले टक्के लक्ष द्या, म्हणजे पंचवीस टक्के. बघा आता म्हणजे काय, आरच्या ठिकाणी पंचवीस मांडायचे सर, छेदस्थानी शंभर अधिक परत आर म्हणून परत पंचवीस, याला गुणिला शंभर. ओके, तुम्ही अगदी सहज करू शकाल. लेकरांनो, बहुतेक सर्व प्रश्न अपलोड केलेले आहेत. माझी विनंती, गुगलवर प्रश्न सर्च करत असताना प्रश्नासोबत गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir एवढं मांडा, प्रश्न लगेच सापडतो. आणि जे प्रश्न सापडत नाहीत ते अवश्य पाठवा माझ्याकडे. त्या प्रश्नाचं तात्काळ सोल्युशन, एक्सप्लेन एक्सप्लेनेशन मी एक्सप्लेनेशन मी ताबडतोब दे. परंतु सहकार्य करा. प्रश्न विचारणारे भरपूर लेकरं आहेत, म्हणून एखाद्या वेळेस जीव खाणीस येतो. अंशस्थानी पंचवीस, छेदस्थानी बेरीज करा एकशे पंचवीस, याला गुणिला शंभर. पंचवीस पाचा सव्वाशे आणि पाच गुणिला वीस शंभर. उत्तर मिळालं वीस टक्के वापरात कपात करावी म्हणजे खर्चात वाढ होणार नाही. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.